माझे मित्र बाबासाहेबांचं पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं खूप असं स्टेटस किंवा तयार करतात बाबासाहेब थोट्या मध्ये किंवा मध्ये नाहीये बाबासाहेब पुस्तकामध्ये पुस्तक पुस्तक तुम्ही त्याशिवाय साहेबांची उत्तर कसा करणार आहे तुम्ही एक बाबासाहेब घडले त्यांचं बाबासाहेब घडलेच नाही असे शब्द बाबासाहेब करायला पाहिजे होते पण नाही भेटले का तर बाहेर आपणच आहे बाबासाहेबांना एका समाजाबद्दल मर्यादित ठेवलं त्यांच्या आचार विचार सगळ्या आक्रमक घ्या समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिला अफॉर्मिटी ऍक्शन का दिलं आहे कारण सगळी स्टार्टिंग लाईन सेम नाहीये सगळ्यांना स्टार्टिंग लाईन सेम यासाठी आरक्षणाचा फायदा दिलाय पण फायदा कोणी दिसत नाही ज्यांनी फायदा घेते तेच फायदा घेते माझे महार आमचे जे मित्र आहेत ते फायदाच घेते गावाकडे व्यसारे झालेले आहेत अकरा मध्ये टाइमपास करायला गेले त्यांना म्हणजे खूप काही काही जी विनंती आहे कारण बहुजन समाजाचा गोरगरीब मराठा समाजातील गोरगरीब चा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुद्धा आहे जो पण आपल्यासारखी व्यक्ती मध्ये येणार नाही ना, तो पण प्रशासन आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे आपल्यासारखे केले के तर बाहेर राहून जर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते आलं पाहिजे तुम्ही निर्णय क्षमता तुमच्यामध्ये हातामध्ये आली पाहिजे ती सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तर पहिले ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा विद्यामंदिर एमजी मध्ये झालंय त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका बोई मॅडम तिसरीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम चौथीच्या वर्ग शिक्षिका शिंदे मॅडम पाचवी सहावी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम आठवी नववी दहावीच्या वर्ग शिक्षक आपल्या कोणाच्या गावातले खूप चांगलं मोलाचं सहकार्य लागलं मला आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत <गणाग्या> आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितक्या पुढे जायला पाहिजे जी ती तळमळ होती माफ करा आम्ही आउट ऑफ द कंटेक्शन घेऊ नका माझ्याही शब्द पण मला असं वाटतं की ती तळमळ सध्या शिक्षकांच्या मध्ये थोडी दिसत नाहीये कारण विद्यार्थी फक्त एकटा घडत असतो शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात म्हणजे सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय तुम्ही ठरवलं तर जगाचा काय कायापालन करू शकता पालकांच्या नंतर खूप मोठी व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना आव्हानही देखील आहे की खूप तळमईनं जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं त्यानंतर ऍक्च्युली माझं अकरा वाराचं कॉलेज सोडत विद्यार्थी जुनियर कॉलेज मरबुटात आलं खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती अकरा बाराला ऍडमिशन घेणं सुरुवातीला ऍडमिशन घेतलं त्यानंतर पण काय खूप जास्त ऍडमिशन देताना सुरुवातीला मग तिथे ऍडमिशन घ्यायला मला ऍडमिशन दिलं त्यानंतर अकरा बारावर राजेंद्र आजार यांनी मार्गदर्शन केलं आर्थिक मदत केली त्यानंतर सीईटी ला चांगले मार्क पडले असं वाटलं सीआयपी सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल महत्वाचा मुद्दा हाच की सीआयपी सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटते सर्व सर्व मी आव्हान करतोय की सर्वांनी म्हणजे म्हणजे माझं अभिनय व्यक्त करतो सर्वांनी आठव्या बारावी सायन्सच करावं सायन्स किती इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स तर आपल्या असा माझा वैयक्तिक अभिनय आहे आउट ऑफ कंट्री घेऊन का या गोष्टी आणि सगळ्यात महत्वाच्या म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि कल्चर ऑफ इंडिया यांनी दोन सीएसआर थ्रू वार्षिक चाळीस हजार प्रत्येकी चाळीस हजार स्कॉलरशिप प्रोवाइड केली स्कॉलरशिप देत असतानाच मी सुद्धा स्कॉलरशिप मध्ये कॉलेजच्या कमो आणि सुका योजनेमध्ये एका तासाला साठ रुपये मला देत असायचे मी काम करत होतो त्यावेळी सो जितकं जवळ तितकं काम करायचं कारण थोडं नाश्त्याचं वगैरे पण काढायचं होतं आपल्याला सो त्या गोष्टी केल्या पण मी आमच्या कॉलेजमध्ये बोललो आहे मग अक्षयची ओळख झाली अक्षय आमच्या कॉलेजमध्ये सिनियर आहे पण आता अक्षय म्हटलं त्याला आणि काय म्हणजे अक्षय मध्ये आता त्यावरती आता आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता ऍक्च्युली काय आहे कॉलेजचा म्हणजे बोटिंग पैसा आम्हाला सिनियर होता पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्री झालं मैत्रीणचं रुपांतर भावामध्ये झालं अख्ख्या सख्या भावासारख्या मला वागणूक दिली माझ्या पेपर वगैरे व्हायचं अक्षर बहिणी अक्षर माझ्यासोबत वगैरे यायचं कारण थोडीसीच्या प्रिपरेशन जर्नीमध्ये थोडा एकटाच प्रवास असतोय कारण झगडण्याचा सक्सेस बट सगळ्यांना कोणी जवळ करत नसते ऍक्च्युली सो माझं सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने मी चुकून घेतलं पाहिजे म्हणजे जसं भरपूर शिक्षकांनी काय आवाहन केलं असं मला वाटतं मला ऍक्च्युली फोन केला होता मला आता कुठे फोन केला होता माहित नाही त्या म्हणाल्या की सातवी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो किंवा दहावी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो पण त्या विद्यार्थ्यांचं पुढं काय येतं हे शिक्षणामधून थोडंसं विसरून जात असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं म्हणून मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा जितक्या तुम्हाला जमेल तितक्या तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा त्यानुसार विद्यार्थी घडला तर समाज घडतो समाज घडला तर देश सुधारतो आता युपीएससी प्रिपरेशन म्हणजे करायचं दोन हजार सतरा एकाच वर्षी पंधरा विद्यार्थ्यांचं युपीएससीच्या फायनल लिस्ट मध्ये सिलेक्शन झालंय मला असं वाटतं की आपल्याकडे गावाकडून आलेली पोहाय माझ्यासारखेच पर्सिटी वगैरे घेतलेले माझ्यापेक्षा काहींचा कमी पण होता मग थोडं असं काय आपण करू शकतो लहानपणापासून प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती पण युपीसी वगैरे करायचं हे नक्की माझ्या कॉलेजमध्ये सीएटी मध्ये असताना सो एन वगैरे वाचायला चालू केल्या गावकऱ्याच्या मला थोडं असं वाटत असतं की थोडं इंग्लिश वगैरे विक काय माझं दहावी पर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधून झालंय आणि आता मला सार्थ अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या विद्यार्थ्यासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून तळमळीने वाटतंय आणि शासनानं जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतंय कारण सध्याची जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती बघता आमच्यावर दोन दोन तुकड्या असायच्या आमच्या तीन चार तुकड्या असायच्या अध्या सध्या एक पण तुकडी भरत नाही की विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये राहत आहेत सुरुवात पालकांना एक आव्हान असेल जित्या तळमळीनं जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या टाइमने इतर हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन आहे तुम्ही कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन वगैरे माझा आउट ऑफ कंट्रेंट आहे सगळेजण सो मला असं वाटतं की तितक्यात तितक्या तितक्यात चित्ती ना जिल्हा परिषदच्या शाळांच्या शिक्षणाशिवाय इतर कोणते शिक्षक शिकवला असून व्यक्ती वाटत नाही सो मला असं वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे लॉकडाऊन मध्ये पोस्टामध्ये जॉब केला पोस्टमधून म्हणून गंगापूर गावाच्या ऑफिसला सब डिव्हिजनच्या अंतर थोडली काय माझ्या पोस्ट मास्टरने पैशांचा आर्थिक गडबड केली आणि त्यानंतर थोडस इश्यू आला त्या सीटामध्ये नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहिती होतं मला त्यावेळी गारबरी सब्रिल त्यांनी मला जरा मदत केली कसं हँडल करायला पाहिजे गोष्टी त्यांना एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी साठी क्लास जॉईन करायचा होता क्लास जॉईन करण्यावरचा माझा मेन हेतू हाच होता की आयुष्यामध्ये मध्ये दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर असं विग्रेट नाही झालं पाहिजे की क्लास असता बरं झालं असतं चांगलं प्रिपरेशन करू शकलो असतो सो समजा तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी असेल घरची मागे थोडा बॅकअप असेल जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्ष होता आणि वहिनी होते तसे तुमच्यासाठी एकदम गोष्टी एकदम लोक असायला पाहिजे ज्यांना तुमच्यापेक्षा तुमच्या मध्ये जास्त विश्वास असेल की काहीतरी दाखवू शकतो या दृष्टीकोन तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो मध्ये नेक्स्ट नावाचा क्लास जॉईन एक वर्ष फाउंडेशन बॅच केली तिथली दोन हजार बावीस मध्ये पहिला अटेम्प्ट दिला पण पहिली झाली नाही पण ठीक आहे पहिले ते असते ना की आणि माझं नेहमी ओपिनियन असते की कोरोना तीन चार अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी So, ना ना। सो पुन्हा त्या पिरियडमध्ये आम्ही दिल्लीमध्ये राहिलो दिल्लीमध्ये परिस्थिती खूप खराब परिस्थिती खूप जास्त गरमी आणि खूप जास्त थंडी ऍक्च्युअली लाईट बिल येऊ नये म्हणून आम्ही एसी लावायचं नाही कारण अरविंद केजरीवालच्या कृपेने आम्हाला दोनशे तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची सो तीनशे पेक्षा जास्त येऊन झालं की खूप जास्त बिल यायचं तर आम्ही एसीच लावायचं नाही सो मग ते थोडं झालं त्यानंतर मग थोडं त्या मेन वाजता काळामध्ये थोडस मेन प्रिपरेशन गेलो माझा जो मित्र जय पाटील यांच्या आजोबा बेटी बाली सर यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला क्लास लावण्यासाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम माझ्या अकाउंट मध्ये एका कॉल वर जमा केले आणि त्यांनी माझ्याकडे कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे मी अजित शहा साहेबांचा मनापासून खूप खूप आभार आहे अजित शहा साहेब नसते किंवा बेटी बाई सर नसतील तर आज बिर्देवने असता पण आय पी एस गिर्दवर्णी असला नसता असं मला वैती वाटतंय त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मी पुण्याच्या मध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार केला बऱ्याचशी माझे सिनियर तिथे अभ्यास करत होते म्हणजे आशिष पाटील म्हणा प्रती फाळके म्हणा प्रांजल म्हणा सॅम म्हणा सौर्या म्हणा देशपांडे म्हणा होते दे मग ऍक्च्युअली प्रांजल आशिष पाटील वगैरे बोलले तर वगैरे बोलले असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञान प्रगृती युपीएससी च प्रिपरेशन करायसाठी फायदा इनॉर्मल नाहीये मग थोडं ज्ञान मध्ये म्हणजे ज्ञान प्रबोधी मध्ये ऍडमिशन मिळवलं म्हणजे खूप टफ जॉब आहे म्हणजे खूप ते विखु सराणी सविता माझी मुलाखत वगैरे घेतली माहिती पण सरांनी काय ऍडमिशन दिलं आणि भरपूर सरांनी प्री क्लिअर झालेल्या मुलांना आहे सो त्यातच मला ऍडमिशन दिलं माझ्या आश्चर्य झालं भरपूर कोण मला पण विचारायचं काय ऍडमिशन दिला आम्हाला ऍडमिशन द्यायचे काय माहिती सरांनी माझ्यामध्ये काय बघितलं होतं त्या काळात दोन हजार तेवीस मध्ये परत दुसरा दिला जे दोन हजार बावीस च्या अटेम्प मध्ये माझ्याकडून होतं ते चांगल्या प्रकारे जी टी सिरीज कम्प्लीट केली त्यांचा मॉप दिला चार पाच क्लासेसच्या म्हणजे विजय म्हणा नेक्स्ट आय एस म्हणा किंवा थोडं म्हणा विजय म्हणा वाद म्हणा

आणि डॉक्टरना खूप जास्त त्रास दिलाय त्यात डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो सर्दी जरी आलते मी बाय डॉक्टर डॉक्टर साहेब कसा करायचं जरा असं बघायला जरा तर मला खूप जास्त सहकार्य केलं डॉक्टरांनी आणि त्यानंतर डेंग्यू झाला मी डॉक्टरांनी पप्पाना सांगितले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या रामशा डॉक्टरांच्या ऍडमिट झाले दोन्ही ची मेन्स दिली सीएसई ची सप्टेंबर मध्ये नोव्हेंबर मध्ये फॉरेस्ट ची मेन्स नागपूरला दिली सीएसई ची मेन्स होईल की नाही याची मला काही गॅरंटी नव्हतीच झालीच नाही म्हणजे पाच झालोच नाही पण फॉरेस्ट ची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती म्हणजे खूप चांगला मित्र निशांत आणि अक्षय आहे याची मेन्स क्लिअर झाली होती खूप जास्त वाईट वाटलं वाट ते पंधरा दिवस खूप जास्त डिप्रेशन मध्ये गेलो वाटलं होतं की लीड राहते पण ऍटली असं वाटलं होतं पण आलं नाही खूप वाईट वाटलं मला पण मग त्यानंतर निशांत वगैरे सांगितले की मग पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या प्रिलिमची तयारी केली प्रिलिमचा रिझल्ट लागल्यानंतर ऍक्च्युली मला आनंद जास्त वाईट वाटलं होतं कारण सीएससी ची प्रिंट निघाली होती आणि फॉरेस्ट ची प्रिंट निघालेली होती तर मला ते खराब खराब मला शिवाय दिल्या होत्या साऱ्या माझी प्रिंट नाही निघाल्या रडा लागलेस तू आणि तुझी प्रिंट निघून पण तू रडा लागलेस मी मला शिवाय दिल्या होत्या सो मग ते काय थोडं सिच्युएशन पण तशी होती जॉब हवा होता थोडं म्हणजे त्रास वगैरे नव्हता काय पैसे वगैरे नव्हतात म्हणजे स्वतः स्वतःला लाज वाटत ना त्या किती दोन झाल्या जॉब वगैरे पाहिजे आता सो मग हॅलो सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की वगैरे फॉर्म भरला होता सीएफ ची मे ची एप्रिल निघाली सप्टेंबर मध्ये एप्रिल दिली पुन्हा एकदा मला ऑगस्ट मध्ये डेंग्यू झाला मागच्या वर्षी माझे पंधरा दिवस गेले होते नशिबाने डेंग्यू झाला होता मला सहा दिवसच गेले माझे ठीक आहे चांगलं झालं म्हणायचं मग जीएसटी पेपर दिल्यानंतर मला असं वाटलं की ठीक आहे यावर्षी कॉल घेतो ऑप्शनलचा पेपर वन माझा स्ट्रॉंग पॉईंट होता तो पण गेला चांगला कॉल केला होता मागच्या वर्षी बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं ऑप्शनलचा पेपर टू लिहिला आणि माझ्या जे उत्सुकता होती की या वर्षी इंटरव्ह्यू चा कॉलेज निघून गेले कारण ते रंड आहे मला आणि मला ऍक्च्युअली कळालंच नाही की आता काय करायचं पाहिजे खूपच झाला आला ठीक आहे सीएफएफ ची मे प्री दिली ऑगस्ट मध्ये सीएलएफ ची प्री निघाली मेन मेस एकाच दिवशी असतात ऑग ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये सीएसएफचं फिजिकल झालं मेडिकल झालं त्यानंतर डिसेंबरमध्ये नऊ दहा डिसेंबरला सीएससीचा चा रिझल्ट लागला त्याविषयी आम्ही डीआयी मध्ये पप्पा चा किडनीस्टोन चा ऑपरेशन करायचं हॉस्पिटलमध्येच होतो म्हणजे असं मला वाटत की तुम्हाला असं वाटतात म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन तुम्हाला ज्या ज्या की आयुष्यात सगळे आता संपत आलेले आहेत मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो सो अशा सोडलेल्या पाहिजे होप्स कायम राखले पाहिजे कारण होप्स जग अवलंबून आहे आणि जग टिकलेला आहे वीस डिसेंबरला इंटरव्ह्यू शेड्यूल आलं आणि मला असं कळालं की माझा इंटरव्ह्यू विचारलेला नाही मग सगळ्यांना कारण एक <laughs> महिन्यामध्ये युपीएससी ची इंटरव्ह्यू ची तयारी करण्याची खूप त्यावेळी आपल्याला काय माहीत नसते ऍक्च्युली मग निशांत ऍक्च्युअली माझा कॉन्स्टंट टच होता ऑलरेडी दोन इंटरव्ह्यू दिला कोमल पण इंटरव्ह्यू दोन इंटरव्ह्यू दिल्या सगळ्यात मोठं तुमचे मेन्स प्रिपरेशन करताना मी निशांत आणि कोमल कोमल करत माझी माझ्या बारामधे तिची मैत्रीण आहे तिला खूप चांगला अभ्यास केला होता सर रिझल्ट मला असं वाटत होते की कोमलचं होईल माझं माहित नाही पण कोमलचं ती शिवशेट होईल असं वाटत होत आणि तिचं झालं नाही खूप वाईट वाटतं मला कारण तिचं तिथं असं असायचं की आम्ही थोडं निष्काळजीपणे करायचो रायटिंग करताना कोमनचं असायचं की तिला बोल झाली की पेपर लिहायची आमच्यावर पैसे यायचे कोमल दोन तीन पेपर लिहिला एकतर पेपर लिहिल्या मग तिच्या पेपर लिहिला आम्ही मग पण मग ते झालं की मग नंतर माझ्या इंटरूच्या चांगली मला मदत केली आपल्या गावाकडच्या मुलांना इंटरेस स्वतः गाणायचा कोणते घ्यायची काही थोडी कल्पना नसते काही घातलेलं नसते काय नसते कावीण चव्हाण सर यांच्याकडे गेलो मी त्या दिवशी नाईट पॅटर्न भेटायला गेलो सरांनी मला सांगितले की ड्रेस कोणता घालायचा पॅन्ट कोणत्या कलर ची घालायचं कोणता कोणत्या घालायची दाणे करायची ट्रिंक करायची की ब्लेड मारायचं हेअरकट करा करायचा शूज कोणते घ्यायचं शू बाईर म्हणून असतात ते तेवढून येऊन सारखे शू घालत जा कोटची सवय नसते म्हणून कोट पण घालत जा कारण थोडं ऑपरे चालू आहे आपण घातलेलं नसते कधी नसे जे बारीक बारीक गोष्टी जे सिली गोष्टी सगळ्यांना सिरी वाटत असतात तर गावाच्या कोरोना सिवी नसतात त्या सगळ्या गोष्टी सांगायचं का मी सरांनी केले मग पाच सहा जानेवारीला वडिलांचं ऑपरेशन जा झालं मग पप्पांना ऑपरेशन थेट मधून बाहेर काढल्यानंतर मग दोन हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये ऑपरेशन झालं पप्पांना आयसीयू मध्ये ठेवून त्या दिवशी ताजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये मी दिल्लीला गेलो पुण्यामध्ये मॉक दिला दिल्लीला गेलो दिल्लीमध्ये चार पाच मॉक दिले मी जानेवारीला मध्ये एंटरव्ह्यू होता इंटरव्ह्यूच्या त्या प्रिपरेशन मध्ये दिल्लीमध्ये माझा मित्र विलासमोर याच्या रूमवर होता सांगायला खूप अभिमान होतोय खूप जास्त थंडी होती स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा तेजा म्हणा किंवा विलासन इंटरव्ह्यू होईपर्यंत म्हणा स्वतःच ताट पण नाही दिले काय गार पाण्यास आजारी पडशील आयुष्य म्हणजे आयुष्याच्या चांगल्या वर्गावर चांगले मित्र भेटत गेले म्हणजे ही मला होते की देवाला माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती मी ज्याने इंटरव्ह्यू माझा असे आफ्टरनून सेशन मध्ये होता दिनेश दास सरांचा बोर्ड होता मला ऍक्च्युली युपीएससी कसं आहे दोन एक मिनिट नाही मला वाटतं एक मिनिट आधीच कळते तुम्हाला बोर्ड कोणता आहे गेलो सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिस बद्दल थोडं क्वेश्चन विचारले एका बोर्ड मेंबरने मला पीओ के बद्दल माझं तुझं ओपिनियन काय विचारलं मी त्यावेळी सरांना सांगितलं की सर पीओ के इंटिग्रल पार्ट ऑफ इंडिया इंटिग्रल पार्ट इंडिया इंटिग्रिटी आणि सोवरिटी म्हणजे पाक ऑक्युपाय काश्मीर हा भारताचाच भाग आहे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने थोडं लो हाय पिच मध्ये त्यानंतर एका बोर्ड मेंबरने में मला विचारलं की तुझी हॉबी म्हणजे माझी हॉबी युपीएससी ऍप्लिकेशन फॉर्म भरून घ्या हॉबी विचारत्या सो so, मी हॉबी टाकली होती की अँड गोट रिअरिंग यांची मी हॉबीज टाकली होती सो एक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती घेत्या शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे मी त्यांना सांगितले की सानिंग गोट ऑफ ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे त्याच्यासाठी तिच्याशी आपण क्रॉस बिल्डिंग वगैरे घडून आपण मिल्क किलो वाढवू शकतो मग मला त्यांनी क्वेश्चन विचारलं की मग डॉक्टर आज का शेळीचे दूध काय रिकमेंड करू लागले मग मी सरांना सांगितले की जर शेळी वगैरे खूप सारे मेडिसिनल प्लांटचा पाया खाते तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो तो डायबेटिक पेशंट साठी खूप चांगला असतो मला वाटतं की हे आन्सर जरा सरांना जर खूप ग्राउंड रिअॅलिटी रियालिटीची जाणीव करून देत होते इंटरव्यू आल्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर ऍक्च्युली कसं की बाकीच्या सगळ्या पोरांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोरांचा इंटरव्यू पंचवीस तीस मिनिटं चालला आणि ऍक्च्युली मला अठरा एकोणीस मिनिटांमध्ये हाकडून दिले त्यानंतर मी निशांना पहिला फोन केला की भाई काय फालतूपणे अठरा एकोणीस मिनिटाला हाकलून दिलंय मग माझे फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारी होता इंटरव्ह्यू सोळा सतरा एप्रिल पर्यंत होती म्हणजे दोन तीन महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीमध्ये माझ्या सिलेक्शनची उत्सुकता सगळ्यांनी निघून गेली ट्रान्सक्रिटी होत्या मुलांना चांगल्या चालल्यात काय इंटरव्ह्यू आपल्या शेवटी कॉम्पिटेटिव्ह आहे संदर्भ जर चांगलं परफॉर्म करत असेल तर नक्कीच त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे होतं पण मग निशा मला मी फर्स्ट फर्स्टन कॅप्चर केले आणि तुझं होईल मला तर शुअरिटी नव्हती पप्पाचं ऑपरेशन झालं होतं थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट पाहिजे होतं मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पाचं असं थोडं खूप सारे मेप्रोलॉजीस्ट ओपिनियन दिलं होतं पप्पांचं म्हणजे पप्पाची इच्छा नव्हती करायचं आत्या वगैरे पण इच्छा नव्हती आम्ही ठरवली जाऊया थोडं चेंज ऑफ एनमेंट होते मग मी चार पाच दिवसात बकऱ्यात गेलो होतो बावीस तारखेला ऍक्च्युअली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे कुठे बकरी कात्रायला चालू होती मी आणि माझा मावस भाऊ मारू कुठे गाडीवर गेलो आणि आमच्याकडे खानापुरून जायचं चार वाजता बकरी कात्रायची म्हणजे बकरी कातरायला चालू होती आणि सहा पाच चार वाजता सोडायची आणि खानापुरून जाऊन साहित्य घेण्याचं ठरलं होतं आपला रिझल्ट पाच वाजता इथली डिक्लेअर करतात आणि त्या दिवशी अडीच वाजता चांगला मित्र होता निशांत देशमुख त्याचा पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झाले आणि पाचशे एकावन्नावर रँक आला त्यानंतर थोड्या मिनिटासाठी सोबत होते रिअलाइज नाही झालं की ऍक्च्युली जे स्वप्न पाहिले होते ते सत्यावर उतरवते पण ती खूप चांगली फिलिंग असत्या की म्हणजे सक्सेस म्हणजे काय ऍक्च्युली सक्सेस काय असते पण ते मला म्हणजे मानसिक स्थिती असते ज्याच्यामुळे तुम्हाला समाधान वाटत असते सक्सेस फक्त म्हणजे युपीएससी मध्ये सिलेक्शन हेच सक्सेस नाही आहे पण कोणत्या क्रीडा क्षेत्रामध्ये अतुल्य कामगिरी करणं म्युझिक संगीत डान्स या सगळ्या स्विमिंग कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करणे सर्वोच्च पदावर पोहोचणं हे म्हणजे सक्सेस आहे मग त्या अभ्यासात हुशार असणं म्हणजे सक्सेस नाहीये असं मला वाटलं मग त्यानंतर खूप जास्त पोल येऊ लागले एका दिवशी दोन दोन हजार फोनचा मिस कॉल राहिला सगळे खूप मला जितके पॉसिबल होते तितके मी फोन अटेंड केले ज्यांचे फोन अटेंड नाही झाले किंवा ज्यांना मी नाही कॉल केले त्यांची खूप दिलगिरी व्यक्त करतो तर खूप सारे टीव्ही मीडियाला मी बाईक वगैरे दिले खूप सारे युट्यूब चॅनलला बाईक वगैरे दिले म्हणजे ऍक्च्युली मी त्या दिवशी बकऱ्यात होतो त्यानंतर टीव्ही मीडियामध्ये बकरावर आले सांगायचा उद्देश हाच म्हणजे तो, तो ज्या दिवशी पासून एकवीस पासून त्या दिवशी मी कधीही एक किंवा दोन महिने बातली टाकायला गेलेलो चे प्रिपरेशन पुणे किंवा मध्ये राहूनच केलेले आहे गाडी आलो तरी मी खूप एक किंवा दोन तीन दिवस राहायचो पहिल्यामुळे सारखं जायचं दोन तीन दिवस आले की भरगा अजून किती जाण आणायचं का साकी घर लोक पप्पा वगैरे पण असायची त्यामध्ये असं की सगळ्यात मोठं म्हणजे आमच्या मंडळाचे तर खूप आहे खूप म्हणजे मंडळ खूप लहान आहे आमचं सुरुवाती तरुण मंडळ एकदम जेव्हा भावाला साथ देणारे आहे आजीलांच्या घरात काय वेळ झाले रात्री जेवाच टाइमपास करत असायचं आजीलांचं घर म्हणजे आमच्या मंडळाचं घर असं झालं ऍक्च्युली आणि मग तसं झालं आणि हे म्हणजे सांगायचे उद्देश फुल टाइम कधी मी म्हणजे टाइम पत्नी टाकलेली नाहीये पुलटाईम मी उपसाचे प्रिपरेशन केलेले प्रिपरेशन करण्यामागे म्हणजे दहावीला शहाण्णव टक्के मार्ग आहे बाराला एकोणव टक्के मार्क पडलेला आहे रेग्युलर आठ ते सहा ते आठ तास अभ्यास व्हायचा माझा रेग्युलरली माझं असायचं की म्हणजे एका दिवशी दहा तास वगैरे किंवा पंधरा तास वगैरे म्हणजे टू बी ऑनेस्ट पंधरा तास किंवा सोळा तास कधीच के अभ्यास केला ना नाहीये मी हे ठामपणाने सांगतोय आणि याची सत्यता जर तुम्हाला पडताळून पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही लायब्ररीतल्या मित्रांना विचारू शकता तुम्ही माझ्या आहे सो तर अभ्यास करण्यासाठी कर हो एक चांगला ऍप शोधून काढलं होतं माझ्या मित्रांना आली होते नवळे वायपीटी म्हणून एक प्ले स्टोर ऍप आहे ट्रेकर वगैरे आम्ही सगळ्यांनी एक दहा पंधरा लोकांचा ग्रुप बनवला होता आणि अभ्यासाला बसलं की ते वायपीटी चालू करायचो म्हणजे ते आपलं बाकीचे ऍप वापरू देत नव्हते आम्हाला टाइमपास व्हायचा नाही मोबाईलवर मग समजा नवळे दोन सकाळी सहाला आला आणि मी नऊ ला गेलो तर मग तिथे दिसायचं की आईला नवळे दोन तीन तास जास्त अभ्यास केला वाटतं आपल्याला जास्त बसायला लागते वाटतं ही थोडी हेल्दी कॉम्पिटिशन होत गेली ऍक्च्युली म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना खूप सपोर्ट पण करायचो सांगायचं तात्पर्य हेच की